सर, आदिवासी नेत्यांनी फार विरोध केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की बाबा आम्ही GR काढू, धनगर आणि धनगड एकच आहेत, आणि त्यानंतर आदिवासी नेत्यांनी विरोध केला, अगदी पाणी बंद करू मुंबईचं अशा प्रकारच्या इशारे दिले, भीती दाखवली. त्यावर तुम्ही काय सांगाल?
आदिवासी नेत्यांनी आमच्या अंमलबजावणीसाठी जो विरोध केला आहे तो अतिशय हास्यास्पद विरोध आहे. काहीच कारण नाही, नेत्यांनी विरोध करण्याचं अजिबात कारण नाही. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. उलट त्यांनी आमचा एक आदिवासी समाज बांधव या आरक्षणापासून दूर आहे, त्याचा विचार त्यांनी करणं गरजेचं होतं. हा विचार न करता पाणी बंद करणं हा जो विषय करणं आहे हा अतिशय चुकीचा आहे. पाणी ही जलसंपत्ती आहे, तिच्यावर काही कोणाचा अधिकार नाही, तो नैसर्गिक अधिकार आहे. आणि असे असताना तसं पाहिलं तर जंगलामध्ये, रानावनामध्ये, डोंगरदऱ्याला आजही आदिवासी समाज बांधव आणि धनगर आदिवासी समाज बांधव हा गुण्यागोविंदांनी एकत्रित राहतो, एकत्रित वावरतो. आमचाही समाज बांधव इतर आदिवासीप्रमाणे अगदी डोंगरदऱ्यातलं जिणं रोज जगतोय. आमचं मेंढपाळी व्यवसाय अगदी डोंगरातला आहे. आम्ही सगळेजण आमचं वागणं हे गाव, आमचा जो आमचा समाज रहिवासी असतं जिथं राहायचं आहे ते सगळं डोंगरदरा नदी कपारीत राहतो. त्यामुळं त्यांचे आणि आमचे आजही आदिवासींचे आणि आमचे गावखेड्यामध्ये अतिशय सलोख्याचे संबंध आहे. आमच्यामध्ये अतिशय मैत्रीपूर्ण असा सहभाग आहे. आज आमच्यामध्ये कुठलाही द्वेष आणि भाव नाही. तुम्ही नेते सोडून द्या आणि खाली जाऊन आदिवासी बांधवांशी चर्चा करा आणि आदिवासी बांधवांना तुम्ही जर विचारलं की धनगर समाज बांधव हा तुमचा एक भाऊ आज आरक्षणापासून वंचित आहे, त्याचं वेगळेपण आहे आणि तो तुमच्या समूहामध्ये यायला तयार आहे, तर नेते सोडून सगळे आदिवासी जे समाज बांधव आहे आमचे ते आमचं स्वागत करतील अशी मला अपेक्षा आहे. कारण गाव खेड्यामध्ये ही सगळी परिस्थिती आजही जशीच्या तशी आहे.
सर, हे जे उपोषण सॉरी हे जे आरक्षण दिलं जात नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं 10 वर्षापूर्वी की मी पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. त्यांनी आरक्षण 10 वर्ष होऊन गेली तरी दिलं नाही. उरलेल्या 10 दिवसात ते काय करतील, तुम्हाला काय वाटतं?
आता आमच्या समितीच्या ज्या त्यांच्याशी मीटिंग झालेली आहे तर सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. जे हायकोर्टामध्ये धनगड म्हणून खिल्लारी कुटुंबियांच्या औरंगाबाद तालुक्यातील जे खिल्लारी कुटुंब आहे त्यांच्यावरून आमची केस विड्रॉल झालेली आहे आणि मग ते आमच्यातीलच धनगर कुटुंबातील काही लोकांनी नामसाधर्म्याचा वापर करून ते धनगड असल्याचे दाखले काढले आणि त्याचे काही व्हॅलिडिटी तर ते खोटे आहेत. त्याचे सगळे पुरावे आमच्या समितीकडे आहे, आमच्या जे आमचं कायदेशीर लढा लढतात त्या टीमकडे आहे. त्यामुळं आज कालच्या ज्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत की ते दाखले येत्या 3 ते 4 दिवसामध्ये रद्द होतील. ते दाखले रद्द झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा धनगड हा दाखला राहणार नाही आणि यापुढे धनगड जमातीचे दाखले ग्राह्य धरले जाणार नाही, अशी एक अधिसूचना जारी होणार आहे. त्यानंतर अगदी धनगड असणारच नाही. मग धनगड जर नसला तर ते उरलेले कोण असणार आहे? तो धनगर आहे. त्यामुळं आमचा जो प्रवास चालू आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडसर आता राहिलेला नाही. सरकार त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. आता संध्याकाळी आमच्या समितीशी परत चर्चा होईल. आमच्या समितीचे काही आमचे जे पदाधिकारी आहेत ते मुंबईमध्ये याच कामासंदर्भात आहेत. त्यांच्याशी आजची आमची चर्चा झालेली नाही, परंतु ती आज चर्चा झाल्यानंतर आम्हाला तिथली जी काही माहिती आहे ती समजेल.
धन्यवाद तमनार साहेब, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्या लढ्याला यश यावो अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.